चला राम राम मंडळी, बघा आपण आलू उकडायला ठेवले, आलूची भाजी आणि पुरी बनवायची आपल्याला. बघू शकता आलू उकडलेले आहेत, बारीक बारीक तुकडे केले मी, उकडले आपले आलू. आता ह्याला सालपट काढून घेऊया, याचं काढून घेऊन भाजी करूया. ते सपक वरणासाठी डाळ शिजलेली आहे, सपक वरण बनवणार आहे आम्ही.
काढू की हे आवाज जाते.
हे बघा आलूच्या भाजीसाठी लसण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, टमाटो घेतलेला आहे. फोडणी देऊया आता आपण. हे आपण टपर काढून घेऊया आता आलूचे. आपले आलू चांगले उकडलेले आहेत बघा, बारीक बारीक तुकडे केले आम्ही उकडाय टाकताना. बघा आपण असे आलू सोलून घेतलेले आहेत आता, बघू शकता टपरा काढलेले आहे त्याच्यावरले, असं बारीक करून घेऊया आता. बघू शकता आता बारीक झालेले आहेत आपले आलू. चला आता गॅस चालू करून घेऊया आपण, कढई ठेवून घेऊया आता.
भाजी बनवायची आता पण.
तेल आपलं गरम करून, आपलं कढई गरम करून घेऊया, तेल टाकूया नंतर. चला आपण तेल घालून घेऊया. कढई गरम झालेली आहे आपली, कढई गरम झालेली आहे, तेल घालून घेऊया आता. बघा चला आपलं तेल गरम झालेलं आहे आता आपण याच्यामध्ये थोडीशी जिरा घालून घेऊया, जिरा आणि मोहरी. तसं तर आलूच्या भाजी टाकतच नाही आपण जिरं, पण असंच करतो पेस्ट टाकून अद्रकची लसणाची. बघा आपला लसणाला चांगला कलर येऊ द्यायचा, तांबडा तांबडा लाल लाल येऊ द्यायचा चांगला तांबट कलर मस्त. लसणाला लाल झालं की लगेच मग आपण त्याच्यात कढीपत्ता टाकून घेऊया थोडा. हे बघा कढीपत्ता, थोडासा कांदा घालून घेऊया याच्यामध्ये. चांगलं ह्याला कांद्याला चांगलं तळून घेऊया, चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया कांद्याला पण चांगलं लाल होऊ देऊया कांद्याला. लगेच चटणी टाकून घेऊया आपण. बघा तुम्ही
टमाटर
चला आपण चटणी टाकून घेऊया आता.
हे एवढा निघाले आणि त्याला टक्कर टक्कर केलं.
थोडीशी हळद घालून घेऊया.
नाव घे मसाल्याचे.
थोडीशी हळद घालून घेतली. चटणीला चांगलं तळून घेऊया आपण.
थोडंसं मीठ घालून घेऊया चवी अनुसार. टमाटर टाकून घेऊया आपण आता. चांगलं टमाट्याला चांगलं ठेचून घेऊया, चांगलं शिजून असं ठेचून घेऊया चांगलं. बघा चांगलं शिजून घेऊया आता टमाट्याला थोडा वेळ, नंतर आपण आलू टाकूया. चला आपले टमाटे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. चांगलं टमाटर ठेचून घेतलं असं मी. चला आलू टाकून घेऊया आपण याच्यात.
तुमने कैसे पहचाना?
थोडासा शेंगदाण्याचा बुकना घालून घेऊया, आम्हाला आवडते. तुम्ही टाका, नाही टाकलं तरी चालेल, खोबरं टाकलं तरी चालेल. त्याच्यात सगळं मिक्स करून घेऊया आता. थोडासा मसाला घालून घेऊया याच्यात.
तू मेरी बात ध्यान से सुन ले. जब से तूने जयराम को मारा है तब से मेरा बेटा तुझे मारना चाहता है. पागलों की तरह वो तुझे ढूंढ रहा है.
थोडं नमक पण टाकूया याच्यात. थोडंसं पाणी घालून घेऊया याच्यात. आपण वरण असं करून घेऊया बारीक. चांगली डाळ शिजलेली आहे आपली तशी तर, सपक वरण असं ते आपल्या. आपली भाजी इथं ठेवूया ह्या दुसऱ्या चुलीवर, याच्यावर फोडणी देऊया आपण सपक वरणाला. चला भाजी तिथं तोपर्यंत शिजते, तोपर्यंत आपण सपक वरणाची तयारी करूया. चला भोगण आपलं पातेलं आपलं गरम झाल्यानंतर आम्ही भोगण पण म्हणता ह्याला पातेल्याला. तुमच्या इकडे काय म्हणतात? आम्ही पातेलं पण म्हणतात, भोगण पण म्हणतात. जास्त आम्ही भोगण वापरतो. चला आपलं पातेलं गरम झालेलं आहे. सपक वरण फोडणी देऊन घेऊया आपण. आपण तेल घालून घेतलं, आता जिरा आणि मोहरी घालून घेऊया. चला लसण टाकून घेऊया थोडंसं, कांदा घालून घेऊया. सोने हसायला आपल्याला कढीपत्ता घालून घेऊया.
चला थोडंसं नमक घालून घेऊया आपण. फोडणीला मिरची टाकून घेऊया 2. चला आपलं वरण असं झालेलं आहे बघा, सपक वरण. चला आपलं वरण टाकून घेऊया आता फोडणीमध्ये. बघू शकता आपलं वरण असं झालेलं आहे बघा, सपक वरण गावरानी डाळीचं मस्तपैकी एकदम छान वरण झालेलं आहे आपलं. थोडंसं उकळून घेऊया वरणाला, नंतर उतरून घेऊया. हे बघा आपलं पीठ चिमून घेऊया आता. पीठ चिमून घेतलेलं आहे पहिलंच, तुम्हाला नाही दाखवलं मी, बघू शकता.
नहीं ठीक है,
आता पुरी लाटून घेऊया आपण, छोटे छोटे गोल पुरी लाटून घेऊया आपण. चपाती बनवायची मोठी आणि लाटायची, कापून घ्यायची त्याला.
देखा तुमने बाबूजी, इसके सामने झुकने को कह रहे थे, देखा झुका दिया ना मैंने उसको।
छोट्या छोट्या पुऱ्या कापून घेऊया आपण, बघू शकता.
सत्या, मर रहा हूँ,
छोट्या छोट्या पुऱ्या कापून घेऊया अशा ह्या प्रकारे.
तू एक फोन लगा के दे मुझे, बात करनी है। हाँ बोलो बंदा भाई।
चला सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घेऊया याच प्रकारे आपण.
अगर दिन नहीं गिना
एक चपाती लाटायची आणि कापून घ्यायच्या, पूर्ण पुऱ्या अशाच बनवून घेऊया.
कल मैं तेरा
चला आपण
डॉक्टर तेरी बॉडी से बुलेट निकालेगा।
बघू शकता छोट्या छोट्याच कापून घेऊया आपण, लय मोठ्या मोठ्या पण बनवायचे नाही आपल्याला, एकदम छान वाटतात छोटे छोटेच. चला आपलं वरण आता उकळलेलं आहे, उतरून घेऊया आता वरण. बघा सपक वरण कसं झालेलं आहे. ह्या प्रकारे आपली गावरानी डाळ घरची एकदम छान झालेली आहे बघा सपक वरण. चला आता उतरून घेऊया, आपलं वरण झालेलं आहे. चला नंतर पुरी तळूया आता थोड्या वेळानं. लाटणं चालू आहे पुरी, गॅस बंद करून घेऊया तोपर्यंत आपण. चला आता कढई ठेवून घेतलेली आहे आपण, तेल टाकूया याच्यामध्ये आपण. तेल टाकून आपण पुरी भात तळून घेऊया सगळ्या. चला मी अशी ह्या प्रकारे पुरी सगळी लाटून घेतलेली आहे, आपण टाकून घेऊया या प्लेटमध्ये, परातीमध्ये, भाकरीच्या परातीत टाकून घेऊया. त्याच्यात पीठ चिमलं होतं ना, त्याच्यात टाकून घेऊया आपण. सगळ्या पुरी अशी टाकून घेऊया.
पीछे से उतर भाई, ये मेरी ड्यूटी है।
दोन्ही टाईपच्या केलेल्या आहेत, छोट्या मोठ्या. मी तुम्हाला जशा आवडतात तशा बनवू शकता तुम्ही. चला आपली कढई तपलेली आहे, तेल घालून घेऊया कढईमध्ये.
पहिलं पण तेल हे कडवलेलं आहे, असं तळण काढलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं लालसर दिसत असेल. कडलेलं तेल आहे, पहिलं तळण काढलेलं आहे आम्ही, बघू शकता. चला मग आता तेल गरम होऊ देऊया, हे पुरी सगळी तळून घेऊया आपण. चला आपलं तेल गरम झालेलं आहे, आता पुरी टाकून घेऊया. आपल्या अशा मस्त पुऱ्या फुगलेल्या आहेत चांगल्या, हे बघा बघू शकता. सगळ्या पुऱ्या अशाच बनवून घेऊया आपण. बघा. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.